Jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जवखेडा खुर्द इथं कुंभार समाजाच्या कुटुंबाचं घर उद्ध्वस्त केल्याप्रकरणी काँग्रेस नेते तथा लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली. यावेळी काळे यांनी आरोपींवर तात्काळ कारवाई करून प्रकरणाची चौकशी करण्याची पोलीस अधीक्षकांकडे मागणी केली आहे. यावेळी काळे यांनी आरोपीवर तात्काळ कारवाई करून प्रकरणाची चौकशी करण्याची पोलीस अधीक्षकांकडे मागणी करत 2 दिवसापूर्वी तुकाराम संत्रे यांच्या घराची अज्ञात आरोपींनी तोडफोड करत मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी काँग्रेसकडून आरोपींवर कारवाईची मागणी होती.
जवखेडा भोकरदन तालुक्यामध्ये एका कुंभार समाजाच्या गरीब कुटुंबाला प्रचंड मारहाण केली आणि त्याचं राहिलं सायलेलं कुटुंब घर उद्ध्वस्त करण्याचं काम एके दिवशी रात्री अज्ञात इसमानी केलं असं त्याचं म्हणणं आहे. परंतु ते लोक सांगत होते की आम्हाला या लोकांनी लावून दिलं, त्या लोकांनी लावून दिलं, आपण कुठल्याही परिस्थितीत त्या आरोपीला पकडा, असं करा, तसं करा. परंतु दुर्दैवाचा भाग असा आहे की कोणाला तरी मारलं जातं, त्याचं घर रातोरात पाडलं जातं. अशा प्रकारचा अत्याचार, अन्याय आपल्या MAHARASHTRA त तरी मी पहिल्यांदा पाहतोय आणि तेही जबाबदार लोकप्रतिनिधीच्या गावाला हे उचित नाही आणि हे कशालाही नीतिमूल्याला धरून नसल्यामुळे मी त्याचा सर्वप्रथम निषेध करतो. त्या आजीला, त्यांच्या मुलाला आम्ही सांगून आलो आहे की आम्ही आपल्याला प्रशासनाकडून न्याय मिळवून देऊ आणि तिथून तडक आम्ही सरळ SP साहेबाकडे आलो. SP साहेबांना सांगितलं की ताबडतोब तिथं पोलिसाची रावटी टाका, त्याला संरक्षण द्या आणि कलेक्टर महोदयाला सांगितलं की आपण त्याचा तात्पुरता निवाराची व्यवस्था करा. जर त्या निवाराची व्यवस्था केली नाही तर मग नैसर्गिक आपत्तीमध्ये जसं आपण लोकांना मदत करतो त्याच धर्तीवर यांना मदत करण्याचीही गरज आहे. आणि याचबरोबरच जिल्हा प्रशासन म्हणून SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला सांगितलं आपण स्वतःसुद्धा एक व्हिजिट करून या की जेणेकरून जनतेला असं वाटेल की जिल्हा प्रशासनसुद्धा गरिबाच्या पाठीशी आहे, नाही तर कुणीतरी काही सांगावं आणि कोणालाही कुणी मारावं असा जो प्रघात या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात आहे तो निश्चितपणाने बंद झाला पाहिजे.
NTV news Marathi, Jalna.